नीट करा. उतरा. उतरा. अरे बंद करा ऑटो, जा बंद करा. हा. चला. हा. चला रे बाबा.
लय गारवा बी आहे मरणाचा.
हा चल. डोक्यावर पांघर की बाई.
डोक्यावर घ्यायचं की जरा गार लागाय नाही.
फोन बी कोणाच्या लागलाय?
काय म्हणते?
हॅलो हॅलो, हो का मध्ये चल.
चल दमान चल जरा.
चला. पोरगा का वाटायला लागलाय का? बस इथं, बस.
काय माहिती. बस थोडं इथं.
बसा. ऐकू दे. बस बस,
दमान बस जरा, दमान बसा येईल का नाही?
हॅलो बस. बस, किती वेळ सांगते आई? बस नाही काय काय हा खाऊ नको बाहेरचं हे किती सांगत
काय
भातच खाल्ला आणि काल मी एक बिस्किट पुडा नुसता इळ बरं उपाशी आहे.
काय रे?
रात्री म्हणलं भाकर हा
ते शाबू खाल्लाय सकाळ दुपारी बिन झोपताना बी रात्री ही खाल्लाय.
भात खाल्लाय थोडा.
भात खाल्लाय आणि बसली की हे अशा व्हायला लागले आणि सांगितलं म्हणते.
खाऊ नको म्हणलं मी. आणि करत चालत म्हणतीय. आणि आता मी वाढली भाकर म्हणलं खा एवढी अर्धी भाकर आणि थोडी भाजी खा म्हणलं, तर नाही खाल्ली.
हा.
बटाट्याची भाजी होती की आणि भाकर.
मग काय तर काय करणार तिचं? स्वतःच स्वतःच खरं करते म्हणते.
बीट बी मी आणले बाजारातून, म्हणलं बीट बी खात जा गं बाई, जरा रक्त हे वाढतंय म्हणून.
रक्त वाढतंय ती त्या दिवशी डॉक्टर
तर एकच फोड खाल्ली,
खाल्लेलं की हो त्या दिवशी?
कवा
एकच फोड खाल्ली बारकी बीटची, तसे तिला टाकून पुन्हा.
कवा खाल्ली? अगं ते सकाळी पण हिला म्हणलं कुरकुरा खा, त्या काल दुपारी म्हणलं कुरकुरा खाऊ नको, अशक्तपणा सारखं सांगतो बाहेरचं खायचं नको, तरी सारखं म्हणती काही नाही होत काही नाही होत, स्वतःच खरं करते होता.
ते डॉक्टर बी म्हणले की अशक्तपणा आलाय जरा, पोळी भाजी खाजा भाकर खाजा म्हणले.
त्या दिवशी आपले कलम पहिल्यांदा सोनूकर आपल्या काय काय म्हणले, रक्त किती कमी आहे म्हणले होते, रक्त कमी आहे 8 पॉईंट आहे म्हणले.
हा 8 पॉईंटच आहे म्हणले रक्त, 10 पॉईंट पाहिजे म्हणले रक्त.
हा 10 पॉईंट पाहिजे, 9 तरी पाहिजे, 8 पॉईंट रक्त आहे.
हा नाही 10-11 पाहिजे म्हणून, खरं तर 10-11 पाहिजे पॉईंट.
हा हा जेवाय ती जेवण तर द्या.
शेंगदाणे आणलेत, गुळ आणलेत, म्हणलं रोज शेंगदाणे 2-4 मग गुळ खायचा, नाही तर लाडू करू का, तर म्हणते नका गोड नाही खा वाटत मला, शेंगदाण्याचे लाडू म्हणलं करू मग.
तो तिला हसू येत आहे, आपण बोलायला की हसते.
कुठं हसायले वा?
हा मग सांगितलं ऐकायचं का आता नाही का ना, आता हे कोणासाठी आम्ही बोलतो? आमच्यासाठी बोलता?
अजून 2 महिने जायचे आहेत.
हा हा मग कोणासाठी बोलतो सांग?
चपाती भाकर खातर नाही खायची.
माझ्यासाठी.
हा तुझ्यासाठी बोलता ना. मग ती समजा जास्त आई कशामुळे तुला सारखं म्हणते भात खात, तुला काल किती चिडली आई म्हणली भातच नाही का खाऊ नको, झोपू नको म्हणली भात खाऊन, तर तुला तसाच भात खाल्ला थोडा आता तरी झोपलीस का ना? ऐकायचं काय ऐकायचं
मी जेवलेले वा आधीच.
कवा शाबू खाऊन का?
काय बोलती?
आणि पुन्हा निमाराचं म्हणाली चक्कर येईल आई मला हाक मारते.
शाबू तर खाऊ नसता जणू.
हा.
तर कालच्या व्हिडिओ मध्ये कमेंट केलं माझ्या ताईने, म्हणले शाबू तर खाऊ नसतंय.
हा, एक बटाटा टाकून हेच का शाबू केला होता थोडाच, एक छटाकाचा अंदाज असेल.
खायचा शाबू बी खायचा, भात बी खायचा, पण आधी भाकर बी खायची.
हा, अर्धी तरी भाकर खायची अगोदर.
जरा एवढा एवढा खाल्ला भात झोपतीस ना, त्याच्यामुळे जास्त होत असते. तुला किती वेळ सांगितलं तसं हे करीत जाऊ नका. हा होय.
बरं, दवाखाना अजून जवळ नाही जाय आपल्याला अंधाराला यायचं.
हा, आता त्या दिवशी एक लवकर दुखायला आपण कसं तरी तर डॉक्टर साहेब उठविलं काल, आणि पुन्हा जर हे झालं असतं जास्त आणि उशीर झाला असता. फोन कोण झाला बघा ना. हा, आता ती दवाखान्यात का आपल्या म्हणजे ओळखीचे होते ते डॉक्टर साहेब, म्हणून आपले उघडील जरा उशीर.
हा, नाही तर उघडत नाही तर 9 वाजल्याच्या पुढं.
हा, मग ते आता आपल्याला 11:30-12 वाजले होते दवाखान्यापाशी जाय. ती काय पाहिजे काय ना काय नाही झोप.
झोप.
खरं माणसं सांगायला झोप येते.
का?
देऊ का थोडी भाजी भाकर खाते का अजून थोडी?
दे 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 थोडे खा, बरोबर खा
नको. नको.
मगा बी थोडी हे भेळच खाल्ली मग आबीन आणलेली थोडी.
आणि बस खा. हाय का भेळच खाल्ली का?
जेव म्हणलं तर नाही जेवली.
नाव सांगून तिला किती सांगितलं तर ऐकत नाही.
चपाती ठेसा तरी खा म्हणलं होतं थोडा.
तिच्या मम्मी पप्पाला बी आता फोन लावणार एकदा आणि सांगतो, मामाला म्हणतो बघा ही ऐकत नाही काय नाही, त्याशिवाय नाही. आणि मुलांना दवाखान्यामध्ये आता दवाखाना हातानंच आहे का ना, पुन्हा काय झालं बरं वाईट तर आहे का बा अशक्तपणा आलेस
खाते की भाकर उभी हो.
कवा काल खाल्ला का भाकर, त्याच्यामुळे सोडत होतं तसं.
दिवसभर खाल्ली का कोरभर तरी भाकर काल?
खा थोडी भाकर खा, दे दे तिला
नको, भूक नाही.
बरं थांब, थोड्या वेळानं खाईन मग.
भाकर. काही तिला वाटतं मग काल विचारलं तर म्हणते काय नाही होत, काय नाही होत.
गोळे
जर बाई स्वतःच खरं तसं करायचं नाही, माणसाचं ऐकायचं. आता आई आम्हाला दुखायलं की आईला सांगायचं पहिल्यांदा काय दुखायलंय काय नाही.
दूध आणि बिस्किट खायचं का, देऊ का?
हा, दूध आणि बिस्किट खा,
हा, दूध आणि बिस्किट खा.
नको, काहीच खावट नाही मला.
खा
लाल जर तापवलं आहे थोडं दूध सकाळी आणलं होतं 20 रुपयाचं.
दूध आणि बिस्किट खा, दूध आणि बिस्किट
नको नको, मला झोपायचं.
बरं, दूध पिते का थोडं?
काय बी दुखायलं तरी आईला पहिल्यांदा सांगायचं. तू येतीस माझ्याकडे, मला नसतं करत काय, आईला करताय. आई काय आईला सांगायचं. आई मला त्या दिवशी म्हणली, बोल रडत बसली तिथं, तिला काय नाही सांगत. आईने दोन तीन विचारलं तुझं डोकं दुखायला होतं त्या दिवशी
सांगते की.
कवा.
लय वेळ मी म्हणल्यावर का झोपलीस का झोपलीस मग सांगते. लय वेळ मी म्हणल्यावर.
हा, तसं नसतं सांगू. असं आई काय दुखायली अगं तर आई विचारायची बघरच नाही. आईचं तुझं काय दुखायला लागलं की आईला म्हणत आई हे दुखायला लागलंय, आई लगेच मला सांगते ना. तू येतीस काय पण दुखायला म्हणते हो, मला पण सांगायचं, पण आईला बी आधी सांगायचं. आई असली घरीच, मी बाहेर असतो एखाद्या वेळेस.
देऊ का थोडं दूध?
हा गिर दे खाते नका मग, खा गपचिप, खाच नको लय.
नको. नको तर.
नाही घेत तर नाही झोप अजून उपाशी. आज दवाखान्यात आले आले, दवाखान्यात आले
मला नाही भूक वा.
तरी तिच्यासाठी एक मी बिस्किटाचं पुढे सगळं आणत होते म्हणलं संध्याकाळी एखाद्या वेळेस दूध ठेवलंय तसेच लेकराला ठेवून.
आले हाय का बरे आई बघ हाय का एवढी माया करत नाही तिला सांगत नाही का तसं करतीस?
खा थोडं. नाही गे बाळा. भेळ खाऊन पोट भरलं का?
थंड वाजायली.
हा, झोपायचं का मग?
थंड वाजायली.
थोडं खा आणि झोप. आताच नको लागेल करायला. हा, माझं तर कालपासून कशी हालत आहे. मी तुला सलाईन लावल्या, 3:30 वाजेपर्यंत जागलोय आई, मी आणि आबी. कळलं तुला? तू झोपली, सलाईन लागून तुला, तू झोपली, पण आणखी किती परेशानी आहे. हाताने खायचं ना. पोटभर खाल्लं असतं तर कशाला राहिलं, दुखत असतं असं.
दुखत असते आता.
दुखत हा, स्वतःच खरं कर. दुखत असतंय आता, दुखत असतंय.
काय साय आहे
मग ते काय म्हणले, पोट भरून पाणी बी जास्त प्यात जा.
खा. दूध आहे आणि साय आहे चांगली घट म्हणजे खा तेवढी.
हा, खा.
खा, साय आहे लाल जर दूध तापले
खा.
नाही
हा, झोप, खा.
तर कशा हसते खा म्हणल्यावर.
गुळ खावत नाही.
खा दोन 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 तीन.
बरं ते साय आणि दूध खा तेवढं.
बाबूला खाल्लं बघ माझं.
ए, श्श, श्श.
ए खा.
माझं टाकीन खाऊन हाय का?
त्या मांजरीमुळे तर पिठाच्या डब्यात ठेवलं दूध.
तुला खवा तू खा. मी 3 वाजता पुन्हा आम्ही आला घरी. नाही तर आबीन मी आई तुझ्या पैशीच बसली एकटी आणि तुझा गरज झोपलेली. मी थंडीमध्ये आम्ही तसले आलो.
मला तर पांघराय नाही, सुटर नाही, सगळं तसं घर ठेवून आले.
गडबडीमध्ये तसं केला. तिला नाही ती काय करत. आपण काय काय कुणासाठी करता हे तिला करायला पाहिजे ना थोडं. काय बी तू काय तिला सांगायचं बरं का. हा.
हो.
हो हो हो.
खावा तुम्ही बी.
कोण? अगं तू खा, मी जेवलोय आताच. तुला तुझ्या दुखायला म्हणून आहे म्हणायला.
हा, खाऊ पाणी पितो ना.
माझं तर पोट भरलं चांगलं.
खावा की.
नका खा, कुठं एवढी एवढी साय आहे ती.
तिथे दवाखान्यात खाल्लं नाही म्हणते तुम्ही.
काय कोणी? मी आता घरी आलेलं जेवलो, मला भूक मागाशी
तुम्ही.
जेवला आल्यावर येते जेवाय.
लागली की. मला भूक लागली. मी मग चालू नव्हतो का पुढे तुमच्या? पण मग आता ऑटो घेऊन आता आलो तुमच्याकडे. पुन्हा ऑटो घेऊन ऑटो मध्ये आलो तुम्हाला घेऊन. मी मग आलो तो ऑटो करता मी जेवलो फुल पोट भरून. मला भूक लागली पानाची. हा, मला असून माझ्याशिवाय डोळे झाकायला लागले तर ते सगळं खाऊन टाक.
किती 9 वाजल्या का 10 वाजल्या?
हा, 9:30 वाजले, 9:30 9:45 वाजले. हा, मला लोक खाऊन टाक तेवढं. हा,
हो.
त्याचा तेवढा बिस्किट पुडा खात नाही काही.
हो. खाते ना साय तरी खाते एवढी, तेवढा बिस्कुट बघा ते साय खाते ती.
खाऊन टाक बघ, नाही तर निकालशील पुन्हा ठेवशील.
हो, खाते हो.
हा, माझा उगा ठेवशील. मी लावतो चार्जिंगला मोबाईल.
लावा.
हातानं हातानं करायचं नाही का? एक तर परिस्थिती आपली आहे, माहित नाही ना तुला कसं आहे. तर मी दवाखान्याला हाय काय करतोय कशाच्या बाबतीत?
आम्ही तर कसलं दवाखान्यात जात नव्हतो, काय बी खात होतो आम्ही तर शिळ्या ताजी भाकर.
पण दवाखान्याला म्हणलं की मी येतोय थोड्या थोड्या म्हणतोय काय होईल म्हणून.
हा.
माझी मला भीती आहे ना. तिला काय माझी मला भीती, मी रातभर जागी आहे ते तिला कळत नाही. तिला वाटते मजाक, आपण जी सांगतो ती मजाक. तसं समजायची नाही मजाक वरीत.
झोपताना बी एका अंगात झोपायचं, नीट झोपायचं.
हा.
संध्याकाळी म्हणते साक्षी नीट झोपायचं साक्षी.
तुला 17 वेळेस म्हणतोय आईला सांगायचं काय दुखायला ती. आईला कळत असतंय माझ्या असतं, मला कळतंय का काय? मी डॉक्टर बिक्टर आहे.
सांगते की मग. खाऊ द्या मला.
मग खा, तुझ्या नाही मी खायला वरून.
<laughs> करते मला.
खा. चल आता जातो मी.
बळाच आता पुढा दिला की नाही तिला नग म्हणत म्हणत खायली का नाही?
हा.
नगच म्हणते, नग मन म्हणत बसायचं आहे.
हा.